कदम बिग टीव्ही मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहूया आजच्या ठळक घडामोडी आम सरकारनं विशेष बैठ विशेष मंत्रिमंडळाची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय केला कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी दोन हजार दोनशे चाळीस कोटी रुपये ह्या जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार हे या प्रकल्पात तीन हजार दोनशे कोटी रुपयाचा असून तीस टक्के म्हणजेच नऊशे साठ कोटी रुपये राजशास त्यातून मदत करून त्यांना तीस टक्के या प्रकल्पामुळे कोल्हापूर सांगली जिल्ह्यातील कृष्णा कृष्णाभीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळ भागांना आपल्याला वापरते त्यामुळे आपल्याला दुष्काळ भाग बराच कंट्रोलमध्ये आणता येणार या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपण राबवतो पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी जे आय एस औद्योगिक माहिती प्रणाली तर प्रत्येक ठिकाणी उभारण्यात येईल त्यासाठी पण खर्च केला आहे या प्रक या प्रकल्पाची अंमलबजावणी ही राबवण्यासाठी जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे दिले हा निर्णय परवाच्या कॅबिनेट झाला सांगली जिल्ह्यात मिरव तालुक्यात सात धडक योजना सिंचन योजनेचा समावेश म्हैसाळ सिंचनमध्ये करायचा हा कितीतरी वर्षापासून लोकांची मागणी होती कारण एका गावामध्ये अर्ध गाव पाणी मशाचं आहे आणि अर्धं गाव पाणी पिऊ शकत नाही कारण धडक योजनेमध्ये आल्यामुळं त्यामुळे बाजूला पाणी गेलं तर दुसऱ्या शेताला पाणी मिळत नाही आहे तर त्या दृष्टिकोनातून धडक योजनेतलं पाणी आम्हाला मिळावं यासाठी शेतकऱ्यांनी मोठे पंधरा वर्ष प्रयत्न करत होते पण त्याचाही त्याचाही निर्णय त्याचाही निर्णय आज शासनाने केला त्यामध्ये बैसाळ असेल नरवाळ असेल बेडक असेल बोलवड असेल ठाकरे असेल मालगाव असेल आणि वड्डी असेल ह्या टोटल ह्या सात गावाच्या धडघडणीचा आज उठाव केला आणि त्याला मैसाच्या अंडर कक्षेमध्ये घेतलं गेलं त्यामध्ये दोन हजार सहाशे सत्तर हेक्टर शेती हे ओलीखाली येणार आहे हे आपल्याला सांगायला मला खूप अभिमान वाटतं पोलीस पाटलांची एक खूप मागणी होते करतो, करतो, सा सा तेंची तेंची की पोलीस पाटला होत आम्ही गावची जिम्मेदारी आम्ही करतो सगळं करतो पण आमचा पगार सहा हजार रुपये तर आमचा पगार वाढवावा पण शासनानं त्यांचा पगार पंधरा हजार रुपये केला त्याचे निर्णय शासनाने घेतला अशा श्रमिकांना राजशासनाकडून पाच हजार रुपये बांधाराची वाढ त्यांची त्यांची आपण त्यांना वाढ केली तर त्या पद्धतीनं दोन हजार तेवीसपासून ती देण्यात येईल ती वाढ डिफेंड फ्रॉम दोन हजार तेवीस तेव्हापासून ती देत दिव आहे त्यामध्ये आता मे जून जु जु जुलैपर्यंत जुलैपर्यंत पाऊस येतो जुलैपर्यंत पाऊस येत असताना जो आपल्याकडं कोयनेमध्ये आणि मानामध्ये जो स्टोअर टँक पाण्याचा साठा आहे तो साठा जी उपलब्ध आहे त्या उपलब्धीमध्ये आपल्याला प्लॅन तयार करून त्या प्लॅन तयार करून आपल्याला हे पाणी आपल्याला टिकवायचं आहे त्यासाठी पण जर नाही पाणी टिकलं तर आम्ही देवेंद्र देवेंद्रभावना ते मंत्री आहे देवेंद्रभावांना आम्ही विनंती केली जर हे पाणी कमात वापरत असेल तर अकरा टक्के जे विजेसाठी आपण पाणी वापरणार आहात ते पाणी आपण वीज विकत घेऊ शकतो व पाणी विकत घेऊ शकत नाही आहे तर हे अकरा टक्के जे पाणी आहे टी एमचे अकरा टी एमचे पाणी आहे हे पाणी आम्हाला शेतीला आणि आम्हाला हे ताबडतोब ते सोडण्यात यावं त्याचाही मान्यता आम्ही ताबडतोब असं मला तिने आश्वासन दिलं दिलेलं दुसरं जिल्हा नियोजनमधून दंडोबा डोंगराला आम्ही सात कोटी एकोणसाठ लाख रुपये त्याची मान्यता नागपूर म्हणून होते आपल्या त्या परेचं ऑफिस नागपूरला आहे तर त्याची मान्यता चार कोटी सत्तर लाखाची मान्यता तांत्रिक मान्यता आम्हाला उपलब्ध झाली का त्यामुळे दंडोबा डोंगराचं वरती काम करायला करण्यासाठी आणि ते मोठं पर्यटन चांगलं करण्यासाठी आपल्याला ताबडतोब त्याचा फायदा होईल या दृष्टिकोनातून तोही तो आपल्याला त्याची मान्यता मिळाली आहे जसगाव तालुक्यातलं पेडगाव आहे त्या पेळगावमध्ये एक गाव ते पर्यटन क्षेत्र केलेलं आहे पर्यटनच्या सुविधा तिथं झालेल्या आहेत बऱ्याच पण अपऱ्या सुविधा त्या पूर्ण करण्यासाठी त्यामध्ये साहसी खेळ आणि यंत्रणा उभा करण्यासाठी एक कोटी एकोणतीस लाखची शमशेनं मान्यता ती पण आपल्याला त्याच्याकडून मंजुरी शासन स्तरावर आपल्याला मिळालेली आहे एक विषय होता की अहमदनगरचं नाव बदला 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 आणि त्याचं नाव काय धंतर समाजाच्या प्रमुखांचं काय नेत्यांचं कार्यकर्त्यांची मागणी होते की पुष्णस्ल पुण्य सुलोक अहिलं देवी नगर आपण तिथं नाव द्यावं तर त्यालाही आपण कॅबिनेटमध्ये मान्यता दिली आणि अहमदनगर शहरास पुण्य सुलोक देवी नगर हे नाव देण्याचं ठरलं गेलं कॅबिनेटला मंजूर मिळाली एक दुसरी गोष्ट होती की एम आय डी सीमध्ये आपल्या विरज एम आय डी सी ना विरज एम आय डी सीमध्ये बऱ्याच वर्षापासून आपल्या उद्योगांनाच तक्रार होते की आमचे पैसे नगरपालिका टॅक्स कापून घेते पण आमचा विकास करत नाही आहे त्यामुळं नगरपालिकेचे आयुक्त असतील आणि कलेक्टर ऑफिस असेल मी असेल आणि एम आय डी सीचे लोक असतील आणि उद्योगातले प्रमुख त्यांचे असोशिएन लोक आम्ही बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही प्लॅन तयार केला की हे रस्ते करण्यासाठी अथवा काय करण्यासाठी तर त्यासाठी जी यंत्रणा आपल्याकडं मुंबईमध्ये पॉवर कमिटी कमिटी हाय पॉवर कमिटीला आम्ही तो प्रस्ताव टाकला आणि काल तो हाय पॉवर कमिटीनं आपल्याला तो प्रस्ताव मंजूर केला त्याचे चाळीस कोटी आहेत त्यातले पंचवीस टक्के हे आपण भरायचे आहेत उद्योगांना भरायचे आहेत आम्ही तो प्रस्ताव असा मांडला की जे पैसे उद्योगाचे कापून घेतलेले आपण महानगरपालिकेचे ते पैसे आपण धरा उले पैसे थोडे डिफिशन देऊ आणि पंचवीस टक्के पैसे भरून हे चाळीस कोटी रुपये आपण आणून आपण एम आय एन एसीचे रस्ते आपण ते पुढे करणं त्याला मान्यता मिळाली काही लोकांची मागणी होती की आमची देवस्थानं आमची ब गटात त्यामध्ये खरसुंदे असेल आपलं सोमेश्वर असेल तुं, तुंग हनुमान मंदिर असेल याचे प्रस्ताव आम्ही टाकले पण आता स्टेप बाय स्टेप लागले पण आज आनंदाची गोष्ट आहे खटावचं सोमेश्वर मंदिर आला व गटात घेऊन क्षेत्रामध्ये घेऊन त्याला दोन कोटी रुपये आज शॅक्शनचं पत्र आपल्याकडे आलेलं आहे त्यामुळं काटोळाची लोक झाले मगाशी सगळे लोक आले अभिनंदन केलं सगळ्यांचं आपल्यासमोर गोष्ट झाल्या तर ह्या दृष्टिकोनातून ह्या विकासासाठी जिल्ह्यामध्ये सगळ्या विकासासाठी पैसा उपलब्ध करणार हे शासन नाही आहे हे शासन जनतेबरोबर आहे शेतकऱ्यांच्या बरोबर आहे गोरगोरेंच्या बरोबर आहे त्यामुळं एकनाथ शिंदेसाहेब असतील देवेंद्र फडणवीस असतील दादा असतील आणि वरती अमित शहा असतील किंवा आपले पंतप्रधान देवेंद्र मोदी साहेब असतील त्यांचं मी सगळ्या जनतेच्या वतीनं दिल्लीच्या वतीनं त्यांचा सगळ्याचा आभार मानतो धन्यवाद